नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर आम्ही सगळेजण गेलेलो खतलवाडाला आणि तिथे चौपाटी आहे. तर सुके मच्छी आम्हाला खरेदी करायचे होते म्हणून आम्ही गेलेलो. तर सगळी फॅमिली गेलेलो आम्ही. तर मम्मी पप्पा जे आमचे ओळखीचे माणसं आहेत तर त्यांच्याकडे बसलेले आणि आम्ही सगळेजण चौपाटीवर गेलेलो, जिथं बोटी येतात आणि मच्छी वगैरे तिथून बाकीच्या ठिकाणी पार्सल केले जाते. तर मच्छी आलेली होती, एकच बोट गेलेली होती, कारण की त्या दिवशी भरपूर असं वारं होतं. तर सगळ्यांना सूचना दिलेल्या की समुद्रात जाऊ नका मच्छीमारीसाठी. तरी एक बोट गेलेली, तर ते मच्छी घेऊन आलेले. तर सगळ्या बाया वेगवेगळ्या टोपल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी टाकत होते. तर एका टोपल्यामध्ये बोंबील, एका टोपल्यामध्ये पापलेट, एका टोपल्यामध्ये मांदेली. तर असे जे छोटी छोटी मच्छी आहे ती वेगळी, छोटी कोळंबी वेगळी, मोठी कोळंबी वेगळी. तर असं त्यांचं निवडणं चालू होतं. तर सगळ्या बाया बसलेल्या आणि आम्हीसुद्धा मच्छी घ्यायला गेलेलो. तर सुकी मच्छी तर आम्ही खरेदी केलीच होती, पण आम्हाला ओली मच्छी पण थोडीशी घ्यायची होती. तर आम्ही फक्त पापलेट आणि बोंबील आणि कोळंबी थोडीशी घेतलेली. तर पापलेट आणि कोळंबीच घेतलेली होती, पण बाकीच्यांना बोंबील पण खायचे होते, तर मग बोंबील पण घेतले. आणि फ्रेंड्स, जे पुढे दिसतंय तुम्हाला असे दोऱ्यासारखे बांधलेल्या, तर तिकडं जे बोंबील आहेत ते दोरीवर अडकवून सुकवले जातात. तर त्यासाठी त्या लोकांनी बांधलेलं आहे. आणि ज्यावेळेस भरती येते त्यावेळेस सगळं तिथपर्यंत पाणी येत असतं. आणि त्याच्यानंतरून आम्ही थोडेसे मसाले पण दळून आणले. तर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या होत्या आणि वेगवेगळा त्याचा रेटसुद्धा होता. तर 550पासून सुरू होत होतं तर 1000पर्यंत पर kg अशा मिरच्या होत्या. तर आम्ही थोड्याशा तिखट मिरच्या घेतलेल्या आणि थोडीशी हळद घेतली आणि बाकीच्या पण गोष्टी घेतल्या थोड्या थोड्या, कारण की आता पावसाळा येतोय, तर पावसाळ्यासाठी थोडंसं सामान असतं ते आम्ही स्टोअर करून ठेवतो, कारण की खूप पाऊस असल्यावर आपण बाहेर कुठं जाणार, त्याच्यामुळे. तर मसाले सगळे घेऊन झाले आणि त्याच्यानंतर मस्त बिल केलं, झालं 2-1 हजार रुपये आणि मग आम्ही सगळेजण घरी आलो.